तर नमस्कार मित्रांनो, राॅयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आपल्या संपूर्ण सोयाबीनचं नियोजन, जे सुरुवातीपासून आपण कशा पद्धतीनं सोयाबीनचं नियोजन केलेलं आहे, तर संपूर्ण नियोजन आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण हे 4 फुटाचे बेड पाडले होते आणि त्यावर फुले किमया ही व्हरायटी आपण निवडलेली आहे. आणि 4 फुटाच्या बेडवर हे दोन ओळीतलं अंतर 1.5 फूट आणि ही नालीतलं अंतर 2.5 फूट, 1.5 बाय 2.5 फूट आणि दोन रोपातील अंतर 8 इंच आपण टोकन मशीनचे 4 दातं काढलेले होते, त्यामुळे दोन रोपातील अंतर 8 इंच झालेलं आहे. आणि त्यानंतर आपण बेड पाडण्याच्या आधी सिंगल सुपर फॉस्फेटचे 8 पोते 2.5 एकरमध्ये टाकून दिलेले होते. आणि त्यानंतर एकरी 20 किलो DAP token केला खत, त्यानंतर आपण खत दिलेलं नाही. आणि फुले किमया ही व्हरायटी आपण लागवड केलेली आहे आणि एकरी बी लागलेलं आहे आपल्याला फक्त 12 किलो, 12 किलो बी लागलेलं आहे. एका ठिकाणी 2, 3, 1, जास्त करून 2 बी आहेत आपले, 50% 2 बी आहेत एका ठिकाणी. आणि त्यानंतर आपण पहिली फवारणी जे 20व्या दिवशी केली, त्या फवारणीमध्ये आपण वापरलेलं आहे नागार्जुनचं प्रोपेक सुपर आणि बुरशीनाशकामध्ये वापरलेलं आहे. बुरशीनाशकामध्ये आपण रोको घेतलेला आहे आणि एक ॲनिमो ॲसिड म्हणून आहे ते आपण टॉनिक घेतलेलं आहे. आणि आपल्या आज प्लॉटला झालेले आहेत 80 दिवस पूर्ण. आणि यावर्षी खूपच अतिवृष्टी, जोरदार पाऊस, ढगफुटीचे दृश्य, बऱ्याच ठिकाणी अतोनात नुकसान, आपल्यासुद्धा भागामध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि आपली यामध्ये दुसरी फवारणी जे आपल्याला 56व्या दिवशी दुसरी फवारणी झालेली आहे आणि दोनच फवारणी आपण केलेल्या आहेत यामध्ये. आणि दुसऱ्या फवारणीत आपण औषध कोणतं वापरलं ते बुरशीनाशकामध्ये BSFचं प्रॅक्झर वापरलं आणि युमिनेट कीटकनाशक जे BSF कंपनीचंच घेतं आहे येतं आहे ते वापरलं. तर बघू शकता मित्रांनो कसा आवडतो प्लॉट. तर यामध्ये आपलंसुद्धा भरपूर नुकसान झालेलं आहे, कारण आमची जमीन थोडी चिबडती आहे, म्हणजे यावर्षी सतत पडणारा पाऊस. तर बघू शकता सोयाबीनची शेंगसुद्धा भरायला वेळ लागत आहे. आज 80 दिवस झाले, 80 दिवसामध्ये निम्मी शेंग निभरती, तरी या पद्धतीने आपली शेंग थोडी मंदावलेली आहे. म्हणजे पाऊस, सतत पाऊस, हे जे नाळीतलं बघ तुम्ही, सतत पाऊस म्हणजे ओल अजूनही हटलेली नाही.
सतत पाऊस पडत आहे, म्हणजे यावर्षी खूप खूप भागामध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे. आता आमच्याच भागामध्ये तुम्हाला दाखवतो, तर आमच्याच भागामध्ये दाखवतो. इकडे जे आपलं रान आहे आणि इकडून जे बघा एवढं नुकसान झालेलं आहे. संपूर्ण सोयाबीन बसलेली आहे तिकडे, म्हणजे कापायची सुद्धा गरज नाही. इतका पाऊस अजूनसुद्धा रानानं पाऊस आहे. आणि हे जे आपलं सोयाबीन आहे 4 फुटाचे बेड. आणि यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण खर्चा खूपच कमी केलेला आहे. यामध्ये नांगरणी नाही, रुटर नाही, फक्त आपण डायरेक्ट वकर पाळीनं एक पाळी घालून पाऊस पडल्याच्या नंतर, जे मे महिन्यात अवकाळी पाऊस पडला होता ते पाऊस पडल्याच्या नंतर आपण डायरेक्ट बेड वडलेले आहेत. तरी बघू शकता यावर्षी आपल्याला आवरेज कमी येईल आता निसर्गामुळं, कारण पाऊस आता ह्या बेडमध्ये जे पाणी होतं हे सुद्धा सोयाबीन निम्म पाण्यानं बुजलं होतं. तर फक्त आपण आणि मोटर लावून पाणी काढलेलं आहे आपण. ते जे झाडाखाली दिसते त्या झाडाखाली आपला खड्डा आहे आणि संपूर्ण बेडचं पाणी तिथं जातं आहे. आणि तिथं आपण मोटर चालू करून आपण बेडमधलं पाणी काढलेलं आहे. तरी बेडमधलं पाणी काढा 5 ते 6 दिवस लागलेले आहेत आणि 7 दिवस पाणी होतं या बेडमध्ये. तरी बी ही व्हरायटी फुले किमया आहे. मी आधीच पहिलंच सांगत असतो आपल्याला, ज्या शेतकऱ्याची एकदम चिबडती जमीन आहे, पाणी साचून राहणारी, अशा शेतकऱ्यानं KDHचे वाण वापरायला काय हरकत नाही. तर बघू शकता यामध्ये आपण खूपच कमी खर्चामध्ये सोयाबीन यंदा केलेलं आहे आणि आपल्याला यावर्षी होईल कमी फार उत्पन्न होईल. तर बघू आपण जितकं किती होईल उत्पन्न. आपण संपूर्ण जे आपण सुरुवातीपासून नियोजन केलेलं आहे ते संपूर्ण नियोजन सांगितलेलं आहे. 80 दिवस पूर्ण झालेले आहेत. यामध्ये फक्त 2च स्प्रे आपण केलेले आहेत. तर बघू शकता. तर आपल्याला आता या सोयाबीनापरतात आता धुऱ्याला धुराच <laughs> लागून आहे, तर आपल्याला चांगलं वाटत आहे सोयाबीन. बऱ्याच शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. यामध्ये आपलं नियोजन सक्सेस म्हणायला काय हरकत नाही. आपण होईल तेवढा प्रयत्न निसर्गाला मात देतो, परंतु आता निसर्गापुढे कोणी गेलं नाही. अतोनात नुकसान बऱ्याच शेतकऱ्याचं झालेलं आहे. तरी बघू शकता. तरी मित्रांनो आपल्याकडे कसं सोयाबीन आहे तर कमेंट करून कळवा. तरी धन्यवाद.